पुण्याच्या भक्ती शक्तीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं भक्ती शक्तीच्या परिसरामध्ये आगमन झालेलं आहे. दुपारचं हे दृश्य आहे आणि अनेक मावळे या ठिकाणी जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत. अतिशय सुंदर असा हा व्हिडिओ आहे. अतिशय स्वाभिमानाने फडकणारा हा तिरंगा आणि महा भारताची शान असलेला तिरंगा आणि हा निगडीचा पिंपरी चिंचवडचा भक्ती शक्तीचा हा परिसर आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं इथे आगमन आणि जोरदार भगवे झेंडे उंचावून एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत या ठिकाणी तरुणांनी दादांचं स्वागत अतिशय जोरदार आणि जंगी स्वागत या ठिकाणी तरुणांकडून करण्यात येत आहे.
जय भवानी, जय शिवाजी.
चला ना पुढे चला, पुढे चला संतोष, पुढे जा. तिकडे इकडे जायचं, इकडे इकडे सारखं जरा साईडला सारखं.
एक मराठा, एक मराठा. जय भवानी, जय भवानी,
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
चला चला, थोडं वेळ, थोडं वेळ, थोडं
पुढे पाठवलं पुढे गोरला सांगा.
भगवे झेंडे उंचावून या ठिकाणी तरुणांनी दादांचं स्वागत या भक्ती शक्तीच्या परिसरामध्ये केलेले आहे. शक्ती आणि भक्तीचं प्रतीक असलेला हा निगडीतला शक्ती भक्ती चौक आणि इथे मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन आणि अतिशय जोरदार स्वागत या ठिकाणी होत आहे. कशाला फोन करतो?
जय भवानी, जय शिवाजी, जय
शक्ती भक्तीच्या
एक मराठा, एक मराठा.
दादा पोहोचताच औक्षण करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी महिला
दर्शन घेऊ द्या. हे फुलं हारा
थोडस बाजूला सरका, थोडे बाकीचे थोडस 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 बाजूला सरका प्लीज. थोडस थोडस दादा पाठीमागे थोडस या.
हारण फुलं
थोडस सहकार्य करा. छत्रपती शिवाजी महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
एक मराठा, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
एक मराठा.
मराठों का नेता कैसा हो, मराठों का नेता कैसा हो. थोडं पुढचे, थोडस बाजूला सरका प्लीज. थोडस थोडस असं या.
दर्शन.
माता भगिनींकडून दादांचं औक्षण या ठिकाणी होत आहे. दादांना उदंड आयुष्यासाठी आणि यशासाठी मंगलकामना व्यक्त केल्या जात आहेत. दादांचं स्वागत होत आहे. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजून दादांचं स्वागत करूया.
लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
हम सब जरांगे. या भक्ती शक्ती शिवजयंती उत्सव समिती इथली आपली पूर्ण शहराची शिवजयंती इथं साजरी करतो आपण. पलीकडच्या ग्राउंडवरती दहा ते पंधरा हजार लोकांचे लोक इथे येतात.
ताई ताई थोडस थोडस
मोठे महानाट्य आपण ठेवतोय. जेवढे प्रसिद्ध आहेत भारतातले ते सर्व इथं महानाट्य ठेवतो. ती आमची शिवजयंती उत्सव समिती इथली आहे. त्यांच्या वतीने तुम्हाला इथे ट्रॉफी देतो. या इकडे असं धरा. हे येडेसे.
छत्रपती शिवाजी महाराज की, मराठा एकजुटीचा.
आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, आमदार, खासदार सर्वांशी आम्ही या इथलं जे मैदान आहे का शिवतीर्थ मैदान, याची मागणी आम्ही केलेली आहे. वेळोवेळी आंदोलनं केलीत. आता सध्या आम्ही त्याच्यावरती ताबा दिलेला नाही, त्यांनी बिल्डरांना विकली. आता ह्या अधिवेशनामुळे थांबले.
तुम्हाला अर्ज दिला दादा मी.
मुख्यमंत्री आहे P M R D
कोणी विकले?
P M R
आणि याचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आम्ही तुमच्याकडे येतोच अंतरवाली सराटींना.
बरं, कोणाला बोलू कोणाला बोलू
हे मुख्यमंत्री मेन मुख्यमंत्री सोडवणार आहे, ते अध्यक्ष आहेत ते.
मुख्यमंत्री अध्यक्ष त्यांनी एक एकर अलॉट केली, पण ते पलीकडे गेले, ते आपल्याला इथंच पाहिजे.
आणि आपण इथं शिवसृष्टीसाठी जागा मागितली.
संध्याकाळी मुक्कामाच्या ठिकाणी मी संध्याकाळी मुख्यमंत्री सांगतो.
ठीक आहे, ओके ओके दादा.
संध्याकाळी.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, एक मराठा. भक्तीचं प्रतीक असलेली तुकोबांची पगडी देऊन माननीय मनोजदादांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
जय भवानी, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की
आणि भक्ती शक्तीच्या सुरेख संगमावरती मावळा, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातली मावळा पगडी देऊन देखील दादांचा
बाईट घ्यायची तुम्हाला. झोप झाली नव्हती त्यावेळेस.
गोपी दादा, दोन शब्द बोला असं त्यांचं म्हणणं आहे. दोन शब्द बोला म्हणतायत.
दादा, दोन शब्द काहीतरी सांगा. घ्या ते घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की.
हे असं लांब थांबा, लांब थांबा, फोटो घेऊ द्या. ए गणेश ये.
हे थोडं बाजूला आहे.
पूर्ण पूर्ण शिल्प येऊ द्या, शिल्प येऊ द्या पूर्ण. मागे सारखा या, मागे सारखा, सर्वांचा फोटो निघेल. या मागे, मागे या ना, मागे या ना.
गोल गोल करा. खाली बसा, खाली बसा, बाकी
तुम्ही मागे या ना, ऐका ना दादा, मागे घ्या सर्वांना.
थोडं मागे सर, सगळे मोठे तुम्हीच मागे या सगळे.
मोठा फोटो
सारखं मागे
येस आणि
अजून मागे नाही घ्या, आम्ही सगळ्यांचे एकत्रच आहे.
हो या ना अंकुशराव, हो या की इकडून.
थोडं मागे थोडं.
आम्ही आहे, तुम्ही घ्या स्थानिक मंडळी.
सर या.
गणेश ये रे तू, तू ये ना.
हा घ्या घ्या घ्या.
हो गणेश भाऊ, या.
हे कोणाकडे ते इकडे.
एक ग्रुप गेला की एक घ्या.
अभिषेक ये. इथे ये.
चला आता बाकीच्यांनी या.
नाही नाही, ये इकडे.
ज्यांचे झाले ना त्यांनी इकडे. बाकीच्यांनी या.
एक ग्रुप झालं नाही ना. जे राहिले त्यांचे काढून घ्या.
भक्ती शक्तीच्या चौकामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा सन्मान होताना आपण बघतो आहोत आणि अतिशय उत्साहात इथल्या नागरिकांनी सन्मान केलाय. सगळे दादांच्या सोबतचे सगळे मावळे आपण या व्हिडिओमध्ये बघतो आहोत. बाला लाईव्ह मी मी बालाजी भक्ती शक्तीवरती आणि
काय, दहा पंधरा मिनिटं लागतात.
भक्ती शक्तीचा अतिशय सुंदर संगम आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बालाजी, झेंडा दाखव, तिरंगा. ओके, राहू दे. ओके, बस.
गाडी काढ.
हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये लिहा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि भक्ती शक्तीचा हा परिसरही तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये लिहा. हां.